मित्रांनो, I P L दोन हजार चोवीससाठीचा लिलाव एकोणीस डिसेंबरला दुबईमध्ये पार पडणार आहेत. या सीझनला कोणता खेळाडू सर्वात महाग जाणार याची चर्चा होत आहे. परंतु मित्रांनो, I P L इतिहासातील सर्वात महाग खेळाडू कोणता तुम्हाला माहीत आहे का? नसेल तर आज आपण आपल्या व्हिडिओतून I P L इतिहासातील सर्वात महाग खेळाडू पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, सॅम करन हा I P एलच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू ठरला होता. सॅम करनला पंजाब किंग्सने तब्बल अठरा पॉईंट पन्नास कोटी रुपयांची बोली लावून संघात घेतले होते. त्याने दक्षिण आफ्रिकेचा माजी अष्टपैलू खेळाडू ख्रिस मॉरिसचा रेकॉर्ड मोडला होता. मॉरिसला I P L दोन हजार एकवीसच्या हंगामात राजस्थान रॉयल्सने सोळा पॉईंट पंचवीस कोटी रुपयांना संघात घेतले होते. तर मॉरिसला मागे टाकत दोन हजार तेवीसच्या I P एलमध्ये पंजाब किंग्सने सॅम करनला अठरा पॉईंट पन्नास कोटी रुपयांची बोली लावून संघात घेतले होते.